आयपीएस अधिकारी जालिंदर सुपेकरांचं नाव या सगळ्या प्रकरणामध्ये समोर आलंय. सामाजिक कार्यकर्ते anjali damania यांनी सुपेकरांवर गंभीर आरोप केले. हगवणे कुटुंबानं आपल्या सुनांना जालिंदर सुपेकरांचा धाक दाखवला असं दमानिया यांनी म्हटलंय. तर निलेश चव्हाणला बंदुकीचा परवाना सुद्धा सुपेकरांनीच दिल्याचा दावा देखील दमानिया यांनी केलाय. दरम्यान आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दमानिया यांनी सुपेकरांची एक ऑडिओ क्लिप ऐकवली. नाशिक आणि कोल्हापूरमधील कारागृह सुपेकरांच्या ताब्यात आहेत. कारागृहामध्ये त्यांनी केलेल्या खरेदीमध्ये पाचशे कोटींचा घोटाळा असल्याचा दावा दमानिया यांनी केलाय. संबंधित घोटाळ्यामध्ये आपलं नाव वगळून दुसऱ्या अधिकाऱ्याचं नाव घालण्यास सुपेकर सांगत असल्याची ही ऑडिओ क्लिप आहे. संबंधित ऑडिओ क्लिप आपण मुख्यमंत्र्यांकडे पाठवल्याची माहिती देखील दमानिया यांनी दिली आहे. तर काही वेळापूर्वीच दमानिया यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये या ऑडिओ क्लिप संदर्भात माहिती दिलेली आहे आणि ही ऑडिओ क्लिप देखील जारी केलेली आहे.
हॅलो.
हा साहेब,
हॅलो.
साहेब बोला की.
हॅलो.
साहेब बोला ना, फोन केला.
हो, काय बोलणं चालू आहे का साहेब? मीटिंग नाही संपली अजून?
ते मीटिंग चालू आहे साहेबांची आज. मी बोललोय त्यांना, थांब म्हटलं मला.
नाही नाही, त्याच्यात माझं नाव कशाला टाकता तुम्ही?
ते बंद होतं.
त्याच्यात माझं नाव कशाला टाकता तुम्ही कारण नसताना?
तुमच्या नावाचं ऐका ना, मी साहेबांना बोललो नाही अजून काय, म्हणजे फक्त सांगितलं असं असं फोन आला होता म्हणून.
माझा काही संबंध आहे त्याच्यात?
साहेबांनी मला एक पाच मिनिट थांबायला सांगितलं.
अरे पण कसं आहे, सुपेकरांच्या हातात काहीच नाही ना, विनाकारण आमचं नाव कशाला हे करतात तिथे?
हा बरोबर आहे साहेब, हे सगळं मला कळतं, पण साहेबांना मी काय सांगणार असा विषय आहे ना.
माझं अरे पण ते निवेदन तर बनवताना त्याच्या वेळेस तुम्ही सांगायला पाहिजे ना यांचं नाव नाही का?
मी बोलतो साहेबांना, तुम्हाला फोन जोडून देतो फार तर.
हा, नाही नाही नाही, निवेदन म्हणजे लेखी आहे का तोंडी आहे सगळं?
लेखी तोंडी सगळंच आहे.
हा, मग त्यात माझं नाव कट कसं करणार तुम्ही आता निवेदनामध्ये?
निवेदनमध्ये मी सांगतो साहेबांना, तुम्ही बोला साहेबांना माझं नाव काढा म्हणून.
फोन येतोय, फोन येतोय, दोन मिनिट.
नाही, पण तुम्ही ते निवेदन निवेदन कट दुसरं तयार करा ना, माझं नाव घेऊ नका.
कट मारतील.
बोर्डे साहेबांचा आणि त्याचा विषय आहे ना ते.
हा बरोबर आहे, पण मी त्यांना बोलतो साहेबांना.
त्यांना म्हणा साहेब आम्ही तर खूप चांगले प्रश्न नाही. तुम्ही फक्त कॅन्टीनचा विषय का रेशनिंगचा पण विषय आहे? काय काय विषय घेतला?
काय काय आता त्यांनी निवेदन काय केलं मी वाचलं नाही आहे, ते आतच आहे निवेदन, फक्त मला दाखवलं त्यांनी ओझरतं सगळं, त्यात तुमचं नाव दिसलं मला.
नाही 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 रेशनिंगचं पण आहेत का व्यापारी त्याच्यामध्ये का फक्त कॅन्टीनचे व्यापारी?
त्यात कॅन्टीन आहे, रेशन आहे, जीएमच्या खरेदी तुमचं सगळं आहे.
ते एक काम करा त्याच्यामध्ये, मग ते त्याच्यामध्ये बोर्डे साहेबांनी साहेबांचा माझं नाव नका, माझं पण नसतं.
आता ऐका.
तुम्हाला पण माहिती आहे ना, साहेब नाही येत.
आम्हाला काय फायदा होईल साहेब सांगा.
मला काय फायदा होईल साहेब?
फायदा करणार की तुम्हाला बोललो ना काल मी, फायदा करून देणार ना शंभर टक्के.
ठीक, मी बोलतो साहेब, बोलतो.
सरांना बोलवतो मी, शेट्टी साहेबांना. हा ठीक आहे.
ओके.
आणि ईडी जे नवीन आलेले आहेत त्यांना भेटायला या म्हणून विषय करून टाकू ना, चर्चा करू.
हे आहे jalindar supekar, जे आत्ताच्या घटकेला सगळी कारागृह maharashtraतली जी बहुतेक मोठी कारागृह आहेत ती यांच्या हातात आहेत. आणि काही काळानंतर आता मला वाटतं हे हगवणे कुटुंब सुद्धा जर जेलमध्ये गेलं ते सुद्धा यांच्या सुपेकरांच्या मदतीने त्यांना सुद्धा सगळी V V I P treatment दिली जाईल. तर माझं असं निवेदन आहे की आत्ताच्या घटकेला जोपर्यंत ही इन्क्वायरी पेंडिंग आहे तोपर्यंत यांना या सगळ्या कर्तव्यातनं बाहेर करण्यात यावं अशी विनंती मी सीएमना केली आहे आणि सीएम ऑफिसकडे पण केलेली आहे. हे दाखवणं मी माझं कर्तव्य समजते म्हणून मी ते दाखवलंय, कारण तिथे जर ते दाबलं गेलं तर जनतेपुढे हकीकत आली पाहिजे, म्हणून मी आता ही हे जे क्लिप आहे ती प्ले केलेली आहे.